मेघमल्हारमध्ये भव्य धार्मिक सोहळा. घणसोली 19 ते 22 डिसेंबर 2024 दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भगवद्गीता पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा भक्तिमय वातावरणात रममाण होण्याची आणि आध्यात्मिक चेतना जागृत करण्याची एक उत्तम संधी आहे. काय आहे खास? प्रसिद्ध संतांचे प्रवचन, ह भ प कल्पनाताई महाराज गीते, ह भ प भागवताचार्य दिनेश महाराज औटी, ह भ प सुनील महाराज रानकर, ह भ प जितेंद्र महाराज आवारे आणि ह भ प दत्तात्रय महाराज फरांदे यांच्या पवित्र उपस्थितीत भक्तगणांना भगवद्गीतेतील तत्वज्ञान, संत वाङ्मय आणि भक्तिमार्गाचा मार्गदर्शन मिळेल. संत पूजन श्री अंकुश पांडुरंग नाईक कैलासवासी, रामचंद्र मारुती दौड कैलासवासी, अंकुश बाबूराव पवार कैलासवासी, बाबाजी लक्ष्मण हांडे आणि कैलासवासी अमित बाबाजी हांडे यांच्या स्मरणार्थ भावपूर्ण संतपूजन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. मातृपितृपूजन. पारिवारिक बंधनाला उजाळा देण्यासाठी मातृपितृपूजन, हरिजागर, हरिकीर्तन सेवा आणि दिंडी सोहळा या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. संत पंगत सेवा. सर्व भक्तांसाठी दैनंदिन नाश्ता आणि महाप्रसाद उपलब्ध असून भ्रातृत्वाची भावना वाढवण्यासाठी एकत्र महाप्रसाद घेण्याची संधी मिळेल. काळ्याचे कीर्तन. रविवारी सकाळी 9 ते 11 वाजता ह भ प दत्तात्रय महाराज फरांदे यांचे काल्याचे कीर्तन पार पडेल. या कार्यक्रमाला उपस्थित राहून आध्यात्मिक चेतना जागृत करू शकतात. दिनांक 19 ते 22 डिसेंबर 2024. स्थान मेघमल्हार गृहसंकुल, सेक्टर 10, घणसोली. आयोजक मेघमल्हार गृहसंकुल, घणसोली. व्यवस्था: आपल्या सर्वांच्या सोयीसाठी पार्किंग, पिण्याचे पाणी आणि शौचालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विशेष सूचना: पारायणास बसणाऱ्या भाविकांना ग्रंथ देण्यात येतील.